जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. Shri Samarth Seva Mandal ,Sajjangad ही संस्था समर्थांच्या विचारांचा प्रचार प्रसार करण्याच्या हेतूने निर्माण झाली. समर्थ सेवा मंडळाने समर्थ विचारांचा अनेको माध्यमातून प्रचार प्रसार केलेला आहे. हा प्रचार प्रसार करत असताना असा विचार आला की जे संत साहित्याचा अनेको वर्ष अभ्यास करतात आणि त्या वाङ्मयाचा समाजामध्ये प्रचार प्रसार करतात त्यांचा गौरव करणं अत्यंत गरजेचं आहे. ह्या विचाराने प्रेरित होऊन Shri Samarth Seva Mandal ,Sajjangad ह्याने संत पुरस्कार देण्यास आरंभ केला. अनेक वर्ष अनेक महनीय व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. दोन हजार एकोणीस पासनं आजपर्यंत मात्र पुरस्कार देण्याचे काही कारणास्तव राहून गेले, कारण देशाने कोविड अनुभवला. दोन हजार एकोणीसचा पुरस्कार आनंदबुवा जोशी यांना महाराष्ट्र एज्युकेशनल सोसायटी यांच्या सभागृहामध्ये देण्यात येणार आहे. आपण सर्वांनी ह्यात सहभागी व्हावं. जय जय रघुवीर समर्थ.
श्रीराम.